चला आज मस्त असं Restaurant style पनीर मसाला बनवूयात. अगदी मस्त आणि टेस्टी रेसिपी. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला आता साहित्यामध्ये काय काय घेतलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. इथे मी एक कांदा मोठ्या आकाराचा, 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 2 मिरच्या, थोडंसं अद्रक, लसूण असं घेतलेलं आहे. आता हे सगळं चॉप करून घेतलं. कांदा पातळ स्लाइसमध्ये, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. खड्या मसाल्यांमध्ये एक तेजपत्ता, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 2 मिरी, 2 लवंगा घेतलेल्या आहेत. जास्त काही फार असा खडे मसाला घेतलेला नाही आहे मी, एवढासा पुरेसा आहे. चला आता कढई गरम करत ठेवली आहे. कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर मसाला बनवून घेऊयात. कढईमध्ये अर्धा पळी इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. अर्ध्या पळीलाही कमी, म्हणजे पोहे खातो तो 1 टीस्पून इतकंच तेल घातलेलं आहे. जास्त तेल घालायची गरज नाही आहे मसाला फ्राय करण्यासाठी. आता सगळा कांदा मी यामध्ये ॲड करून घेतणार. उभ्या स्लाइसमध्ये मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो सगळा याच्यामध्ये ॲड करून घेते. सगळा कांदा घालून घ्यायचा. 2 मिनिटासाठी थोडासा फ्राय करायचा, अगदी लालसर करायचा नाही, थोडासाच फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मिनटं एकसारखा हलवत हलवत असा थोडासा रंग बदलला कांद्याचा की लगेचच टोमॅटो ॲड करून घ्यायचा. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतला होता मी, असा चांगला लालसर टोमॅटो बघून घ्यायचा, जेणेकरून आपल्या गिरवीला खूप छान रंग येईल. सगळा टोमॅटो यामध्ये घालून घेतल्यानंतर कांद्याला आणि टोमॅटोला टोमॅटोमुळे पाणी सुटतं. आता या पाण्यावरतीच आपल्याला थोडंसं हे फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी किंचित मीठ घालणार आहे मी, मिठाने पाणी सुटेल आणि हे चांगलं मऊसर होईल. आता थोडंसं मऊसर झालं आहे, थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे मी आणि मिक्स करून घेऊयात. थोडंसं फ्राय करायचं, जास्त नाही. आपण जसं काळ्या मसाल्याला किंवा नॉनव्हेजच्या मसाल्याला किंवा आमटीला करतो त्या प्रकारे करायचं नाही आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की आपल्याला कांदा जसा भाजला होता तसाच टोमॅटो थोडासा मऊसर होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. 2 मिनटं छान हे फ्राय करून घेतल्यानंतर जे मिरची, लसूण, अद्रक घेतलं होतं तेही मी याच्यामध्ये ॲड करून घेते. हे सगळं याच्यामध्ये घालायचं आणि मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी घालून. मिरच्याही ॲड करणार आहे मी यामध्येच. हिरवी मिरची आपण घेतली होती, थोडी तिखटासाठी घेतलेली आहे म्हणून तीही ॲड करून घेतली आहे. आता चला पटापट मिक्स करून घेऊयात. हे सगळं मिक्स करायचं, अजून 2 मिनटं मस्त असा परतवून घ्यायचा, म्हणजे टोटली 7 मिनटं हा मसाला मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच परतवायचा आहे, जास्त काळं करायचं नाहीये. याला अगदी थोडासा रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं, त्यामुळे आपली गिरवी अगदी Restaurant पेक्षा भारी होईल. 2 मिनटं हे फ्राय करून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये.
शिजवून घेतल्यामुळे अगदी मस्त रेस्टॉरंटसारखी थिक गिरवी होते आणि छान रंगही येतो तिचा. चला पाणी आटेपर्यंत मस्त असं हे शिजवून घेऊया. थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं मी. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवायचं आहे. आता यामध्ये मी 3 काजू घेतले होते, असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याने थिकनेस खूप छान येतो गिरवीचा, त्यामुळे 3 काजूच्या असे तुकडे करून घातलेले आहेत मी, जेणेकरून तुकडे घातल्यामुळे मऊसर होतील काजू आणि यामध्ये वाटताना तुकडे त्याचे तसेच राहणार नाहीत. झाकण ठेवायचं याच्यावरती आणि 2 मिनिटासाठी पाणी आटेपर्यंत हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवूयात आणि 2 मिनिटासाठी मस्त असं शिजवून घेऊया. आता मसाले आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊयात. इथं मी 1 पाव इतकं पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या आकाराचं तुम्ही पनीर कट करून घेऊ शकता. मला आता स्क्वेअरमध्ये असं आवडतं म्हणून मी असं कट करून घेणार आहे. असं पटापट सगळं पनीर कट करून घेणार आहे. असं मी कट करून घेतलेलं आहे. अगदी फ्रेश आणि छान पनीर आहे हे. एक वाटी घेतलेली आहे, पनीर कट करून बाजूला ठेवून दिलं. आता कोरडे मसाले आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत, जेणेकरून ते गिरवीत जळणार नाहीत. 1 टीस्पून इतकी जिरा पावडर घेतलेली आहे, बेसिक मसाले आहेत. 1 टीस्पून धना पावडर घेतलेली आहे, धना पावडर थोडी जास्त घ्यायची, ही 1 टीस्पून आणि अजून थोडीशी घातलेली आहे मी. सगळं प्रिपेअर करत असताना आपला मसालाही छान शिजलेला आहे. आता याला थंड करायला मी बाजूला ठेवून देणार आहे. धना जिरा पावडर घेऊन झाल्यानंतर आपला घरगुती मसाला आहे, 1 चम्मच इतका घातलेला आहे हा घरगुती मसाला. मीठ घालायचं आहे, अगदी किंचित इतकी हळद घालायची आहे, जास्त नाही. थोडीशी किंचित हळद घालून घेतलेली आहे मी याच्यामध्ये. पाणी घालायचं आणि हे सगळे कोरडे मसाले व्यवस्थित मिक्स करून भिजवून घ्यायचे. बाजूला ही वाटी पाणी घालून ठेवून द्यायची. मसाल्याच्या वरती येईल इतकंच पाणी ॲड करायचं आहे. एवढं पाणी ॲड केल्याने हे मसाले चांगले शोषून घेतात हे पाणी आणि चांगले फुगले जातात. आता चला हे बाजूला ठेवून देऊयात आणि एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये पनीर सगळं फ्राय करून घेणार आहे मी. ते थोडंसं तेल घालून झाल्यानंतर असं सगळं व्यवस्थित पनीर परतवून घ्यायचं आहे आपल्याला. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं, जेणेकरून पनीर अगदी मस्त आणि टेस्टी होईल. सगळं पनीर परतवून झाल्यानंतर कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. नेहमीच्या भाज्यांना वापरतो त्यापेक्षा पनीर आपण Restaurant स्टाईल बनवत आहोत, त्यामुळे थोडंसं मी जास्त तेल घातलेलं आहे. एक पळी आणि परत नंतर अर्ध्या पळीतलं थोडंसं तेल इतकं घातलेलं आहे. जास्त मध्ये असं हॉटेलवाले घालतात ते इतकं जास्त नाही घातलेलं, मी थोडंसं घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे घालून घ्यायचे पहिल्यांदा. जिरे चांगले तडतडल्यानंतर दालचिनीची एक स्टिक आणि तेजपत्ता ॲड करून घ्यायचा. जे आपण खडे मसाले घेतले होते ते सगळे ॲड करून घ्यायचे. या ठिकाणी खडे मसाले घातल्यामुळे अगदी मस्त त्याचा फ्लेवर येतो, मस्त असं त्याचा वास येतो, त्यामुळे इथेच घालायचे आहेत. आता बेडगी मिरचीची 1 टीस्पून इतकी पावडर घातलेली आहे मी. पहिल्या मिरच्या घातलेल्या आहेत, नंतर लाल तिखट घातलेलं आहे. आता ही परत बेडगी मिरची घालते, पण ही बेडगी मिरची अजिबात तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी घातलेली आहे. तेलामध्ये घातल्यामुळे भाजीला खूप छान याचा रंग येतो. आता ही बेडगी मिरची घातल्यानंतर उशीर करायचा नाही, पटकनच आपण हे घालायचं, जो मसाला वाटून घेतलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आणि मसाल्यातून तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती मस्त असा मसाला भाजून घ्यायचा आहे.
घातल्यानंतर 1 टीस्पून इतकं अमूलचं बटर ॲड करून घेतलेलं आहे. बटरमुळे खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे बटर मी ॲड करून घेतलेलं आहे. बटर घातल्यानंतर ही मस्त असं परतवून घ्यायचं व्यवस्थित, सगळं घालून घ्यायचं. मस्त असा मसाला 4 ते 5 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा. तेल आता आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे. थोडंसं तेल सुटलं की आपण जे कोरडे मसाले पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, किती पाणी शोषून घेतलं आहे याने पाहू शकता. मसाल्याच्या वरती मी पाणी घातलेलं होतं, या मसाल्याने खूप छान पाणी शोषून घेतलेलं आहे. चांगले मऊसर झालेले आहेत मसाले, असेच व्हायला हवेत. आता या ठिकाणी हे घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मस्त असा मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाले व्यवस्थित परतल्यामुळे उग्र वास येत नाही मसाल्यांचा, भाजी रेस्टॉरंटपेक्षाही भारी होते बरं का. नक्की ही ट्रिक फॉलो करून पहा. चला आता ह्या मसाल्यातून तेल बाहेर रिलीज होईपर्यंत मस्त असा मसाला परतवून घेऊयात. 2 मिनटं एकसारखा हलवत हलवतच मस्त असा मसाला परतवून घ्यायचा. आता तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मसाला परतण्याची थोडीशी मेहनत घ्यायची, अगदी टेस्टी आणि मस्त होतं हे. चला आता यातून तेल अगदी रिलीज झालेलं आहे. मसाल्याच्या भांड्यामध्ये वाटीमध्ये पाणी ओतलं आणि ते यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतरही हे पाणी आटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून हा मसाला वाफ काढून मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 5 मिनटं चांगला मसाला शिजवून घेतलेला आहे. झाकण काढल्यानंतर पाहू शकता किती छान मस्त असा मसाला शिजलेला आहे. पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये पनीर ॲड करून घेऊया. जे फ्राय करून पनीर घेतलं होतं ते पनीर मी याच्यामध्ये सगळं ॲड करून घेणार आहे. पनीर घालायचं आणि मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून मसाले आणि पनीर अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून दाखवते किती मस्त असं तेल सुटलेलं आहे, रिलीज झालेलं आहे. मसालाही अगदी रंग बदलेपर्यंत मस्त असा शिजवून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. पाणी आपल्याला हवं तेवढं पाणी, गिरवी थिकनेस किती हवं आहे तेवढं घालायचं आहे. मी मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेतली. किती छान रंग आणि गिरवीही किती छान झालेली आहे पाहू शकता तुम्ही. मस्त अशी टेस्टी भाजी होते, एकदा नक्की ट्राय करून पहा. रेस्टॉरंटलाही फिकी पाडेल अशी. आता वरून चला एक मस्त हिरवीगार कोथिंबीर ॲड करून घेऊयात. आपली भाजी रेडी आहे. चला प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटिंगसाठी एक प्लेट घेतलेली आहे. रेस्टॉरंटसारखं वाटायला हवं म्हणून रेस्टॉरंट स्टाईलच मी प्लेट घेतलेली आहे. प्लेट घेऊन याच्यामध्ये भाजी काढून दाखवते. किती छान मस्त अशी गिरवी झालेली आहे ना. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी रोज तुम्ही रेशमाज किचन चॅनलवरती पाहू शकता. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.